सोनीताई हो इथं काय करतोय? सोनीताई, ओ सोनीताई, आता मोठी घरीन झालंस ना म्हणून बघित नाहीस माझीकडं.
कशाला बघूया पाहिजे? काकाला बटवा लावून नटवा काय आजच नाही निघालाय.
हं? नटवा काय नटवा, फिर्याला नाही जाताय मी, रासनाला जाताय तांदूळ घ्यायला.
अगे बाय, श्रेयू the great, रासनचं तांदूळ खाणार?
मग हा आता मोठं झालं असला तरी मातीला नाही सारेल हो अजून मी.
मी आलं मग रासनचं दुकान तुझ्या आयशीच्या दगडाचं आहे का माझ्या आयशीच्या दगडाचं आहे?
हं? म्हणजे
मेलस दुकानावर राशन कार्डाशिवाय जाशील न दाखवशील काय तोंडावाकडी दिला?
हं, कार्ड पिशवीत आहे, तेवढी अक्कल आहे माझी जवळ. बरेच दिवस म्हटलं तुला भेटलीला नाही तर बोलूया, तर तू माझं कांडाप काढ, जाता मी.
मेलस थांब, खूप मस्करी केली तुझी, चिडतस कशाला? मला सांग तर प्रगती कसं आहे? हो मागच्या टायमाला भेटलेलं त्याला, पण नीट बोलला नाही माझ्या संगाती. मला म्हणाले तुला नंतर सांगता, पण काय सांगितलंच नाही. तुला काय माहित आहे काय?
हा. अ, तर अ, दीदी तुला बोलले ना सांगता म्हणून, तर सांगल मग तुला नंतर. आणि आता तिला काय सांगायचं आहे तर मला कसं कळणार? तुमचं बा असेल काहीतरी मैत्री मैत्रिणींचं सिक्रेट.
हम्म बरं, मग तो इके आणि प्रगतीमध्ये सगळं बेस आहे ना? भांडली मिळली नाहीत ना दोघवा? निलांचा काही नियम नाही कधी काय करतील तो. तुला तर असतीलच सगळ्या खबरा. हम्म
हम्म सोनीताई, मी काही तोच काम नाही करीत. हां आता जुलवा जुलवी करता खरी, पण जोडप्यांच्या आतल्या विषयात मी नाही बा पडीत.
नक्की ना?
अगो आय रक्ताची शपथ.
ए बाय, उगाच काकीसला नको त्रास देऊस, राहू दे.
मला तुला एक विषय सांगायचा आहे.
हम्म.
इक्या प्रगतीने गावकीबद्दल आहे, पण तो आता नाही सांगत, नंतर वाईस फुरसुदीन सांगता.
हम्म, चालेल.
आणि जा आता रेशनवर, नाही तर गर्दी होईल.
हम्म. अगो तर दीदीला घावणं आवडतात ना, तर रासनाच्या तांदळाचं चांगलं होतात म्हणून जात आहे.
जा मग.
हम्म. आता काय तू मला जाच म्हणणार गो.
अगे बाय, का?
तुझा हिरो आलाय ना, ता बघ अरे दादा.
आता मी याला हिरो. पाच मिनिटं कामा करील मी, दहा तास आडाकडे बघून झोपा काढील. हा कसला हिरो?
असं काय गो म्हणतोस, तुझा बॉयफ्रेंड आहे ना तो.
हम्म. हिला बघितलास काय? एकदा बसला ना सबन दातकडी अशी हलल, कवली पण बसवता येणार नाही. हजारदा सांगितलेलं आहे, आमचं येगलं आहे, आमचं येगलं आहे.
हम्म. आता तू रागव ग माझीवर, पण तुझ्या मनात काय ना तर कळलंय मला. जा बॉयफ्रेंडला वाय सरबत पाच जा.
सरबत हाऱ्याला मी येलस. उन्हाचं टोम असो नाही तर दो दो पाऊस असो, हाऱ्याला सरबत नाही, चायनी खाऱ्याच लागतात.
हम्म. अगो मग वायस त्या ढोपस्याला हात तरी लाव जा.
तू काय खुलं बिलं झालंस काय? इथं दोन ढांगांवर राहत होता, जाईल त्याचा आता.
अगो मग वायस त्याला जरा.
मीला निघ तू आधी, चल.
हम्म. नंतर येशील गो माझीकडं. आता जाताय मी, उगाच तुमच्या दोघांच्या मध्ये मेडका नाही घालत.
हम्म जा.
जाता.
सोने,
अगे बाय. अरेच दिवसभर उरावर ढेंगा घेऊन राहायचं आणि मग असं पावसा पाण्यात ना राबियाचं गाढवासार. का बा हरेस, लगन बिगन करतोस आहे का? नाही कामाला लागलास ना?
तू मेलस माझी लग्ना करते. हातात चार दाणे मिरवतोस आहेस ना, तर आधी दल्यात ठोकून घे, नाही तर हातात कुसतील.
तर मट्टा कामाचा कामला. तुझं बरं आहे, एक ढोपसा घ्यायचा आणि गावभर रावण नाचवीत राहायचा.
एकच काय हं? सकाळ दरनं दहा कॅपा झाल्यात माझ्या. तू ह पिरशाचा आरसा करून बुरसा आलास आहेस ना, तर आधी दात तरी घासलंस काय? हं.
तर हो, एवढा नांगरून झालेला आहे ना, तूच रनी पडला असशील ना?
अगो तुला शरम केवढ्याची? हा अगो बॉयफ्रेंड इथं हा डोक्यावर वजा घेऊन उभा आहे, हा जरा का हात लावायची अदत आहे की नाही?
ओके बाय, तू बॉयफ्रेंड? मी येलास. गर्लफ्रेंडला नलावर भेटिया बोलवणारा तू पहिलाच बॉयफ्रेंड असशील. बरं भेटलेलं तर भेटलेलं, पण काय बोलायचं तच माहित नाही. नुसती एकमेकांची तोंडा बघायची आणि घरात जायचं, हच करतावाय आपण.
अगो मासाचं घड काय बोलायचं? हा आपण बोलताव नेहमीच बोलायचं असतं ना.
हम्म तर इक्या प्रगती बघ, ऊन नाही बघित, पाऊस नाही बघित, वारा नाही बघित, सगळीकडे भेटतात. उद्या जर पाऊस पडला ना धोधो तर त्याच्यातनं पण भेटतील तर भिजत.
की बाई मग काय आलं, मी पण भिजत भेटन पावसात. अगो पण जल्ल पावसात भिजलं ना आणि माझी आतली चरडी भिजली ना की सबन अंगाचा डोम होतो गो.
येलास तू खाजेरा. अरे बॉयफ्रेंड ना तू.
अगो पण जल्ल हा माझ्या लक्षातच राहत नाही गो, नाही तर मी तुला भारगीची भाजी आणली असती गिफ्ट म्हणून.
मेलास, लागली नाही ती खंती तुला, तूच खा ती कडू एक भाजी. गर्लफ्रेंडला भारक्याची भाजी देतोस, तुला ना झोडून काढायला पाहिजे हरेस.
मी येलस तुझ्या काय पदा कमी आहेत काय? हं? मी आपलं जाता घराशी, माझी पण आतडी लई रामले.
चल मी येलास. हरेस ओके बाय. असं कसं पडलास तू? चक्कर बिक्कर आली का तुला? कुठं लागलंय? मेला, बघून चालीला काय होतं, कसं येणाऱ्यासारखं चालत होतास.
अगो एवढं काय नाही, अगो आम्ही मॅची खेळताव ना त्याच्यापेक्षा जास्ती लागतं. हा काय नाही, आम्ही जाता आपलं.
आता मॅची खेळता बाई काय आपण? मॅची खेळता बाई इथं? अरे पाय बी मुरकडलं तर केवढ्याला पडेल तर. आणि कुठं लागलंय? डोक्या बिक्याला नाही ना लागलेलं? अरे दाखव, पाय सुजणार आहे आता. अरे
अगो मी जाता गो, एवढं काय नाही, थांब.
थांब, सावकाश उठ.
अगो एवढं काय नाही, मी नेता.
मी येलास, जीवापेक्षा ढोपसा अधिक आहे तुला, देता मी नंतर आणून. लागलेलं आहे त्याचं काहीच नाही माणसाला. चल घरी आरामात. सावकाश, तुम्ही इथून.
काय गो ए सोने, अगो स्वतःचं गडगं सोडून होय लोकांच्या कुंडात ढोपचं का गोला करतस आहे?
अरे सूर्यदादा, अरे वया माझा ढोपसा नाही तर हरेशचा आहे.
अरेस त्या बैलाला काय धाड भरले?
हा
त्याचा हातछाप झडला असतील.
तसं नाही सूर्यदादा,
मग कसं का तू हे त्यांच्या नादाला लागून गावची कामं करायला लागलंस आहे? हा का त्या विक्या संघाची साईड बिझनेस सुरू केला बाय? हा बघ, त्या मेल्यांच्या नादाला लागू नको, तू चांगलं पोर आहेस.
वायच ऐकून तरी घे.
काय ऐकून घेऊ? अगो आपली कामं पोरींला सांगायचं ना आपण गावभर उन्हाळक्या मारीत राहायचं, हे काय त्यांची सवय मला माहिती नाही.
सूर्यदादा, हरेश ढोपसा घेऊन कोसळला इथं, पाय कुडमारला त्याचा, म्हणून मीच म्हटलं राहू दे इथं, मी घेऊन येता नंतर.
काय मला मॉपच पादरू का निघाला? मॉप लागलं का?
होय, लय वलवलत होता रे.
अहो काय सांगतेस काय? मग घरात त्याच्या कोण आहे का नाही?
नाही म्हणजे या टायमाला आज तर शेतातच गेली असणार ना.
का मग मी जाण येता.
चालेल, मी पण येतो थोड्या वेळाने, चाय घेईन.
तू कशाला? अगो त्याची आहेस त्याला चाय करून घालील ना. तू काय मोठी काय जडीबुटीची चाय करून घालणार आहेस काय?
नाही तो सूर्यदादा, तू जाण ये, जाण ये.
काय सोनक्या, अगो किती बुजावतेस कसं.
हा.
ओ हरिया.
हम्म ये बॉ ये, तुझीच वाट बघित होतो.
काय रे बाबा, अरे मेंदू टकला सगळं शाबूत आहे ना? नाही अख्ख्या गावभर चर्चा, हरिया पडला, हरिया पडला, हरिया मोडला. हा? अरे काय बाबा खबर काय?
झालं ना, अख्खा गाव गेला बघून. आता ही चार पाच घरा उरलेत ना, त्यांच्याकडनं रिक्षा फिरव. मी आलाच कर त्याला बॉम्बाट.
हम्म. काय मग किती बाटल्या रक्त चढवलं?
बाटल्या नाही, दहा बालड्या चढवलेल्या देशीच्या. मी आला.
हा म्हणजे वया लाकडाच्या राशी गोळा करून कुठल्या समशनाला पुरवणार होतं का? त्या विक्या सांगा लघुउद्योग सुरू केला साय. हे बघ, त्याला मध्ये घेऊ नको, नाहीतर तुम्ही समशनाला लाकडा पुरवाल पण लोक मर्यादा सोडतील. मी यांनी
किती किती बोलशील हा, निस्ती पेर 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 पेर. हा
मग कुठे उरपातलाच कुठे?
अरे कुठं काय, शिरवट्यात पाय अडकला ना तर पडलो आणि वाईट लागलं.
हा अरे आमच्या टायमाला होडी लाकडं आणायचो आम्ही डोंगरातनं, ती पण रात्री. अरे एवढं कसू नाही कधी लागलं. काय कुठे लागलं कुठे?
अरे कुठं काय, हा बघ.
अरे मग सोनी काय सांग, हऱ्याला चक्कर आली, हऱ्या पडला, रक्त आलं, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला.
अरे आता सोनी पण ना आवल्याचा बापाला करून सांगते. अरे त्यानं काळजीपोटी सांगितलं नसेल, त्याचं नको मनावर घेऊ.
<laughs> मी कशाला मनावर घे, आता वाडी ठावऱ्यातलं पोर तर म्हणणार ना. बाकी काय अधिक गुन्हा नाही ना?
कुठं काय, हा बघतोच एवढंच.
होय ना? अरे मला तिथं कळलं मग तसाच धावत आला. बाकी काय लागलं बिगलं तर सांग. हा येऊ मग.
हा सांगतो. हा ये.
चाय आणली.
अगो सोनी, तू कशाला चहा आणलीस? मी बनवले आणि खाऱ्या पण आहेत.
असू दे रे. दुखतंय का?
थोडस
बम लावलास?
हा थोडासा लावलाय.
काय गो सोने, काही जडीबुटीची चाय काय?
हो, त्याच्या आईशीन त्याला करून घातला नसती. तू कशाला आलेला?
बस झालंस तू.
नाही तर काकीसला यायला टाइम लागेल ना, म्हणून घेऊन आला.
ते काय वलजलीला नाही गेलेली आहे, येईल वर्षात दोन वर्षात.
हा.
हं काय अगं मेला सांजावलं हे झाली ती.
चालेल तर मग. अरे तू चाय घे, मी जाता.
हा.
तावीच राहिला माझा.
हा.
हे बो पी, पुटीची जे आहे पी, फुकट नको घालू.